Hello hello my dear friends, Gritikकडनं happy new year. तर आज आहे न्यू इयरचा दुसरा दिवस, म्हणजे आज आहे दोन तारीख आणि आज आम्ही चाललो आहे कासरवाडी डॅम्पला. हॅलो my dear friends, तर आम्ही चाललो आहे कासरवाडी डॅम्पला. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या जर का तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील तर आम्ही आलो आहे काकूंकडे आणि आम्ही त्यांच्यासोबत चाललो आहे डॅम्पवर. तर मग मी याच्या आधी पण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की Gritik बिलकुलही गाडीमध्ये बसत नाही. आज कसं तरी पूर्ण फॅमिली असूनही तो कोणाजवळ बसत नव्हता, काही नव्हता. त्याच्या पप्पाजवळ तिथे मी त्याला बसवायला, तरी तुम्ही बघू शकता खूप रडत होता पप्पांजवळ, पण त्याला माझ्याजवळ यायचं होतं. तो माझ्याजवळ असतानाही व्यवस्थित बसत नाही, खूप मस्ती करतो, खूप रडतो, खूप काही काही करतो. गाडीमध्ये मला त्याला घेऊन ना फिरायला जाऊशीच वाटत नाही, कारण की तो जराही राहत नाही. तरीही मी कसं तरी घेऊन त्याला जाते कुठेही, मला फिरायची आवड आहे म्हणून. तर तो खेळता खेळता कसं तरी त्याला रमवता रमवता तो झोपून गेला. आम्ही कासरवाडी डॅम्पला पोहोचलो आणि तुम्ही डॅम बघू शकता किती छान आहे. मी पहिल्यांदाच आली आहे इथे आणि डॅम्पवर आम्ही आलो, आम्ही फोटो काढत होतो. तर हा माझा बिचारा पिल्लू झोपलेलाच होता गाडीत, खूप रडला. रडता रडता तो झोपून गेला. आणि हे बघा पप्पाच्या खांद्यावर कसा छान झोपलेला आहे. त्याला इतकी गाढ झोप आली होती ना, आम्ही हलवत होतो, काही करत होतो त्याला, तरी तो उठतच नव्हता. आम्ही बोटिंग करायला गेलो, बोटिंगमध्ये बसलो तरीही तो उठतच नव्हता. म्हटलं जाऊ द्या त्याला, झोपू द्या, त्याची झोप होईल तर तो फ्रेश होईल. उठ उठल्यावर तरी त्याचे फोटोज वगैरे काढता येईल. तोपर्यंत आम्ही आमचे फोटोज काढले. तर आम्ही इथे आल्यानंतर आम्ही केली बोटिंग. फॅमिली आहे सोबत, तर सगळेजण मिळून म्हटलं बोटिंग करावी म्हणून मग आम्ही बोटिंग केली. तर तो बोटिंग करेपर्यंत काकूंजवळ होता, परीच्या पप्पांजवळ होता. मग मी घेतलं त्याला, कारण की एकसारखं घेऊन घेऊन खांदा पण दुखून जातो. तर त्याला मी घेतलं आणि मग आम्ही बोटिंग करायला गेलो. अर्ध्या मधात पोचलो. पोचल्यानंतर मी त्याला जबरदस्ती उठवलं की मी म्हटलं हा आपण कासरवाडी dam होऊन जाईल आणि आपण घरी जायला निघू तेव्हा उठेल, तर काय फायदा ना त्याचा, एकही फोटो वगैरे काहीच निघणार नाही. म्हणून मग बोटिंग करता करता त्याला मी उठवलं आणि तो बघू शकता तो गाढ झोपेत होता, तरीही मी त्याला उठवलं. तर त्याला मी खेळवत होते, तरीही तो काहीच त्याचं रिॲक्शनच नव्हतं काही. पण आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला इथं, खूप मस्त वाटलं फॅमिलीसोबत. एक असतं ना की नवरा बायकोसोबत गेलेला तो तो टूर एक वेगळा असतो आणि फॅमिलीसोबत गेलेला तो एन्जॉय एक वेगळा असतो. तर मुलांना कधीतरी फॅमिलीसोबतही न्यायला पाहिजे. कोणाकोणाला आवडतं, कोणाकोणाला नाही आवडत, पण मला पर्सनली विचारलं तर मला खरंच आवडतं फॅमिलीसोबत. तर मग मी माझ्या मुलांना जास्तीत जास्त वेळ फॅमिलीसोबत घालवते. माझी फॅमिली इथं नसते, चौघंजण आम्ही इथं असतो, पण ते कधीतरी येतात. तर कधीही आलं की आम्ही कुठे ना कुठे फिरायला वगैरे जातो, तर तेवढंच मुलांना त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करायला मिळते.
तर बोटिंग झाल्यानंतर आम्ही वर आलो. वर आल्यानंतर आम्हाला भूक लागली होती, तर आम्ही खाल्ला वडापाव. वडापाव खाता खाता तो मस्त फ्रेश झाला. त्याला मी खाऊ पिऊ घातलं. वडापाव नाही खाऊ घातलं मी, दुसरं त्याचं खाऊ आणला होता घरून, ते खाऊ घातलं. आणि मग तो झाला फ्रेश. तर फ्रेश झाल्यानंतर तुम्ही बघू शकता तो लागला मस्ती करायला इथे. मला ना तो माझ्यासोबत खेळताना मला खूप आवडते, तर तो खूप खेळत होता माझ्यासोबत. माझे कान काय ओढत होता, माझं मंगळसूत्र ओढत होता, माझे केस ओढत होता. तर मी त्याला तसं करू देते, कारण की मला खूप आवडते. आणखी माझी गार्गी ना का लहानपणी खूप शांत होती. ती बिचारी काहीच असे कारनामे करत नव्हती, माझ्याजवळच राहायची पण असे कारनामे काहीच करत नव्हती, खूप शांत होती ती. म्हणून मग हा करते तर मी याला करू देते, मला आवडते ते. आणि माझी गार्गी पण बघा किती छान त्याला सांभाळते, त्याला खाऊ पिऊ घालते, त्याच्यासोबत खेळते. आणि आजकाल ना तो असे इतके छान छान आवाज काढायला लागला, आ ओ मस्त आवाज काढतो आणि ते ऐकायला खूप भारी वाटतं. आणि तो हो आत्या पण म्हणायला लागला आहे, पहिला वर्ड त्याचा आत्याच आहे. जसे आम्ही आत्याकडे राहायला आलो आहे म्हणून तो आत्या म्हणायला लागला की काय काय माहिती, पण तो आत्या इतका स्पष्ट बोलतो ना, जेव्हा केव्हा व्हिडिओ घेते काढायला त्याचा आत्या ऐकायसाठी तो बोलतच नाही, आणि पण तो घरात इतका छान बोलतो ना आत्या, मला खूप आवडतं ते. तर अशा प्रकारे हा उठल्यानंतर याच्यासोबत सगळ्यांनी फोटो वगैरे काढले आणि आम्ही याच्यासोबत थोडासा टाइमपास केला आणि मग इथून आम्ही निघालो घरी जायला. तर घरी जाता जाता पण यांनी गाडीमध्ये तसाच त्रास दिला आणि घरी जाताना थोडा वेळ तो गाडीमध्ये झोपून गेला. तर असा हा माझा मिनी ब्लॉग होता. जर का तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.